विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा, म्हणजे ज्या परीक्षेला आपण सेट परीक्षा म्हणून ओळखतो. तर उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामार्फत महाराष्ट्रातील विविध परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे. मित्रांनो, तुमचा अभ्यास पूर्ण झाला असेल असं मी गृहीत धरतो, तरीही उद्याचा दिवस तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही कशा पद्धतीने स्वतःसोबत त्या परीक्षा केंद्रांवर परीक्षेच्या वर्गामध्ये वागतात याच्यावर तुमचा रिझल्ट. काय गोष्टी तुम्हाला सोबत न्यायच्या आहेत, कोणत्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, ओ एम आर शीट हा फार इम्पॉर्टंट आहे. ओ एम आर शीट कशी भरायची आहे, जनरली याच्यामध्ये चूक होण्याचे चान्सेस आहे आणि चूक किंवा खाडाखोड झाली तर तुमची जी ओ एम आर शीट आहे ती स्कॅन होणार नाही आणि तुमचा रिझल्ट येणार नाही. तर मित्रांनो, ओ एम आर शीट कशी भरायची याच्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये डेमो देणार आहे, ओ एम आर शीट दाखवणार आहे. त्याच पद्धतीने वेळेचं नियोजन, एक तासाचं नियोजन जे आहे पहिल्या पेपरला ते कसं करायचं, कुठले टॉपिक आधी घ्यायचे कुठले नंतर घ्यायचं याविषयी सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिले काय काय गाईडलाईन्स तुम्हाला सेट विभागाने दिलेले आहेत ते आपण बघूया. तर फर्स्ट गाईडलाईन आहे, तुम्हाला तुमच्या ॲडमिट कार्डच्या दोन प्रिंट सोबत ठेवायच्या आहे. त्यांनी एकच मागितलेली आहे, तरीही सेफ साईड आपण दोन प्रिंट सोबत ठेवल्या पाहिजे. एखादी हरवली किंवा काही झालं तर एक आपल्याकडे असणार आहे. त्याच्यासोबतच तुम्ही तुमचं जे ओरिजिनल I D proof आहे, मग याच्यामध्ये आधार कार्ड असेल, वोटर I D असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा इतर जे डॉक्युमेंट असेल तर ते तुम्हाला सोबत कॅरी करायचं आहे. त्यानंतर ॲडमिट कार्डवर काही कारणामुळे जर फोटो व्यवस्थित दिसत नसेल किंवा फोटो आलेलाच नसेल तर लेटेस्ट जो फोटो तुमच्याकडे असेल तो तुम्ही त्या ठिकाणी पेस्ट करायचा आहे आणि ते ॲडमिट कार्ड तुम्हाला सोबत कॅरी करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अटेंडन्स शीट तुम्हाला तुमचे इन्व्हिजिलेटर देणार आहेत, सुपरवायझर देणार आहेत. त्या ठिकाणी दोन्ही पेपरच्या साईन तुम्हाला ते सांगतील त्या पद्धतीने करायचे आहे. त्यांनी जर एकत्रित साईन करायला सांगितलं तर त्या पद्धतीने करा, जर त्यांनी वन बाय वन साईन घेतली तर ती त्या पद्धतीने करा. पण सही करत असताना तुम्ही तुमच्या सब्जेक्टवरच सही करत आहात किंवा त्या ठिकाणी तुमचा सब्जेक्ट बरोबर आलेला आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. मित्रांनो, परीक्षा केंद्रांवर तुम्हाला नऊ वाजेच्या आत पोहोचायचं आहे. नऊ वाजता गेट क्लोज होईल आणि पुढची जी कारवाई आहे ती सुरू होईल. कदाचित उशीर जर झाला तर तुम्हाला परीक्षा केंद्रांवर घेतलं जाणार नाही किंवा मध्ये घेतलं जाणार नाही, त्यामुळे वेळेत तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. तुम्हाला सोबत ब्लॅक किंवा ब्ल्यू पेनच न्यायचा आहे, तोच तुम्हाला यूज करता येणार आहे. शक्यतो जाड जो पॉईंट आहे त्या पद्धतीने तुम्ही बॉल पेन खरेदी करा, ब्लॅक किंवा ब्ल्यू पेन, आणि त्याच पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित डार्क सर्कल त्या ठिकाणी करायचं आहे, कुठेही खाडाखोड करायची नाही.
आता पेपर वन आणि पेपर टू या दोघांसाठी सुद्धा दोन वेगवेगळे बुकलेट आहेत आणि दोन वेगवेगळ्या ओ एम आर शीट देखील असणार आहेत. बुकलेटमध्ये ज्या कोडचा तो बुकलेट आहे त्याच कोडची ओ एम आर शीटसुद्धा असणार आहे. विद्यार्थ्यांनी ती खात्री करायची आहे की जो बुकलेट आपल्याला मिळाला आहे त्याच बुकलेटची ही ओ एम आर शीट आहे का. ती नसेल तर लगेच इन्व्हिजिलेटरला तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे आणि ती चेंज करून घेण्यासाठी त्यांना रिक्वेस्ट करायची आहे. त्या ओ एम आर शीटमध्ये प्रिंटेडच कोड तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला असणार आहे, तोही बघायचा की कुठला सेट तुम्हाला मिळाला आहे, A B C D something. आता विद्यार्थ्यांनी ओ एम आर शीटवर तुमचं सीट नंबर, तुमचं नाव, सब्जेक्ट हे व्यवस्थित लिहायचं आहे आणि जो कोड असणार आहे तुमच्या सब्जेक्टचा तो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी लिहून व्यवस्थित तो गोल करायचा आहे, तिथं चुकायचं नाही, हे फार इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, परीक्षा केंद्रांवर तुम्हाला मोबाईल, ब्लूटूथ, हेडफोन किंवा कॅल्क्युलेटर किंवा इतर जे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे ते नेता येणार नाही, याची तुम्ही संबंधित विद्यार्थ्यांनी सगळी काळजी घ्यायची आहे आणि ते बॅगमध्ये किंवा सोबत शक्यतो नेऊ नका. मित्रांनो, पेपर सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला ओ एम आर शीट जमा करायची आहे. जमा करण्याच्या आधी त्याची जी काही कार्बन कार्बन कॉपी आहे ती कार्बन कॉपी तुम्हाला काढायची आहे, ती तुम्ही सोबत कॅरी करू शकता फ्युचर रेफरन्ससाठी किंवा आन्सर की चेक करण्यासाठी. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना विद्यापीठाने तुम्हाला दिलेल्या आहेत. त्या विद्यापीठाच्या सूचना तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा पेपर हा व्यवस्थित जाऊ शकतो किंवा कुठलीही टेक्निकल जी क्वेरी आहे ती येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे बुकलेट मिळणार आहे त्या बुकलेटमध्ये अशा पद्धतीने ओ एम आर शीट असणार आहे. बघा, पेपर वनसाठी सुद्धा याच पद्धतीने ओ एम आर शीट असणार आहे आणि पेपर टूसाठी सुद्धा म्हणजे तुमच्या स्पेशल सब्जेक्टसाठी सुद्धा याच पद्धतीने ओ एम आर शीट असणार आहे. बघा, वरती तुमच्या ॲडमिट कार्डवर ज्या पद्धतीने नाव असेल तुमचं ते नाव तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे व्यवस्थित. त्याच पद्धतीने तुमचा जो सीट नंबर आहे तो सीट नंबर तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी लिहायचा आहे आणि हे जे काही गोल तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे तर तुमच्या बॉल पेनने कुठेही खाडाखोड न करता व्यवस्थित त्या आकड्याच्या खाली तो आकडा गोल झाला पाहिजे, डार्क सर्कल तुम्ही केलं पाहिजे. त्याच्यानंतर सब्जेक्ट कोड जो आहे तो सब्जेक्ट कोडसुद्धा तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी लिहायचा आहे. समजा कॉमर्स असेल किंवा अजून वेगवेगळे सब्जेक्ट जे आहेत तर त्या सब्जेक्टचा जो काही कोड आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो तुम्हाला डार्कसुद्धा करायचा आहे. बुकलेटचा जो कोड आहे तो प्रिंटेडच तुम्हाला ते देणार आहे की ए बी सी डी कुठल्या टाईपचा कोड आहे, तर त्या पद्धतीने तो बुकलेटवर प्रिंटेड असणार आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो पेपर टूचा सुद्धा तसंच असणार आहे. तुमचं नाव व्यवस्थित टाकायचं आहे, सीट नंबर टाकायचा आहे, सब्जेक्ट कोड टाकायचा आहे आणि बुकलेट कोड तर ऑलरेडी त्यांनी दिलेलाच आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ही ओ एम आर शीट असणार आहे. राईट साईडला तुम्हाला साईन करायची आहे, विदिन अ बॉक्स तुम्हाला साईन करायचे आहे आणि त्याच्या खाली इन्व्हिजिलेटर किंवा सुपरवायझर जे असणार आहेत ते सुद्धा साईन करणार कराय करतील. विद्यार्थी मित्रांनो, इथे कुठेही खाडाखोड करू नका. ओ एम आर शीट व्यवस्थित भरली पाहिजे. जर ती व्यवस्थित भरली नाही, खाडाखोड केली तर तुमची ही जी काही कॉपी आहे ही स्कॅन होणार नाही आणि तुमचा रिझल्ट फेल येईल. तर मित्रांनो, ही काळजी तुम्ही घ्यायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, उद्या सकाळी तुम्ही सर्व परीक्षेला जाणार आहात. तुमचा अभ्यास जेवढाही झाला असेल, तुम्हाला एक रिक्वेस्ट अशी आहे की आता पुस्तकं तुम्ही बघू नका, कुठल्याही कन्सेप्ट तुम्ही बघू नका, रात्रभर जागरण करू नका आणि सकाळी लवकर उठू नका. याचं कारण असं आहे की परीक्षा तुमची जवळ आलेली आहे, उद्याच तुमचा पेपर आहे आणि अशा वेळेस तुम्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट बघण्याचा प्रयत्न करतात. तर अशा वेळी काय होण्याचे चान्सेस आहे, तर तुमचा ब्रेन जास्त ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे तुमच्या ज्या कन्सेप्ट आहे त्या ओव्हरलॅप्स होण्याच्या शक्यता आहे. तर तुम्ही अभ्यास करू नका. आता जो काही अभ्यास केलेला आहे तो सफिशियंट आहे. आता उद्याच्या दिवशी परीक्षा केंद्रावर, परीक्षेच्या वर्गावर तुम्ही कशा पद्धतीने बिहेवियर स्वतःसोबत करता त्यावर तुमचा डिपेंड आहे रिझल्ट. तर फ्री माइंडेड उद्या सकाळी तुम्ही परीक्षेला जायचं आहे, कुठलेही विचार डोक्यामध्ये घ्यायचे नाही आहेत. दहा टॉपिक तुम्हाला दिलेले आहे, एक तासाचा कालावधी आहे पेपर वनसाठी. तर तुम्हाला डिवाइड करायचं आहे दोन पार्टमध्ये. ते पार्टमध्ये कुठले कुठले टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे आहे. तर बघा, पहिल्या अर्ध्या तासामध्ये तुम्हाला teaching aptitude, research methodology, communication, I C T, people and environment and higher education ह्या सहा टॉपिकला तुम्हाला अर्धा तास द्यायचा आहे. म्हणजेच प्रत्येक युनिटला, प्रत्येक टॉपिकला तुम्हाला पाच मिनिटं द्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला एक मिनिटाचा वेळ त्या ठिकाणी द्यायचा आहे. आता उरलेला पुढचा जो अर्धा तास आहे त्याच्यामध्ये जे टॉपिक तुम्हाला हातात घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आहे कॉम्प्रिहेन्शन, उतार्यावरचे प्रश्न, त्यानंतर मॅथमॅटिकल रिझनिंग, त्यानंतर आहे लॉजिकल रिझनिंग आणि डाटा इंटरप्रिटेशन, असे चार टॉपिक. या चार टॉपिकला तुम्हाला पुढचा अर्धा तास द्यायचा आहे. म्हणजेच साठ तीस मिनिटामध्ये तुम्हाला हे चार टॉपिक सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजेच प्रत्येक टॉपिकला साडेसात मिनिटाचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर दोन पार्टमध्ये हे टॉपिक्स डिवाइड केले तर इझिली एका तासामध्ये तुमचा जो काही पेपर आहे ते तो कव्हर होऊ शकतो. कारण पहिल्या टॉपिकवर वन लाईनर जे आन्सर आहेत ते लाईन आन्सर असणार आहेत आणि सेकंड जो पार्ट तुम्ही केलेला आहे अर्ध्या तासात, तर याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं विचार करायचा आहे, तर तुम्हाला वेळ मिळाला पाहिजे. याच्यासाठी हे चार टॉपिक तुम्ही थोडेसे नंतर करा, पण पूर्ण पेपर तुम्हाला सोडवायचा आहे आणि व्यवस्थित फ्री माइंडने एकदा सॉल्व केलं उत्तर तर पुन्हा त्याच्यावर विचार करायचा नाही आहे आणि फ्री माइंडने पुढचा क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने जर तुम्ही परीक्षेचं नियोजन केलं, वेळेचं नियोजन केलं तर हंड्रेड पर्सेंट तुमचा निकाल येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.